महागाई किती वाढलेली आहे, महागाईला काय अर्थच राहिलेला नाही आहे की गॅस सिलेंडरचे भाव साडेचारशे होते त्यावेळेस रान माजवलं होतं, ते त्याचेच भाव आता बारा अकराशे बाराशे झालेले आहेत. भाज्यांचे भाव बघा, सगळ्याचे भाव वाढलेत, कशाचे भाव कमी नाहीच आहे. पेट्रोलचे भाव जे केले होते ना पंधरा लाख आम्ही तुमच्या ह्याच्यात टाकतोय, किती लाख आले विचारा, चारशे प्लस नाही, आता तर तडीपारच होणार आहेत.
त्यांना पन पनवेल आणि उरणच्या पलीकडे karjat मला असं वाटतं माहिती आहे म्हणून असं मला माहीत पण नाही आहे, कारण ते काय आम्हाला दिसलेच नाहीत अजूनपर्यंत.
कर्जतची जनता वाट बघते तेरा तारखेची. आप्पा बारणे हे सत्तेत होते, परंतु या कर्जतच्या जनतेला कुठल्याही विकासाचा दृष्टिकोन दाखवला नाही.
भाजपवाल्यांनी जे काय केलेले, ज्या ज्या स्कीम आणलेल्या आहेत त्या काँग्रेसच्या जुन्या स्कीम आहेत, त्याची फक्त मोदींनी बारशी करून जनतेसमोर ठेवलेली आहे. लोकशाही बर्बाद होत चाललेली आहे, गद्दारी केलेली आहे यांनी शिवसेनेशी. बाळासाहेबांचे विचार हे पुढे नेत आहेत, हे विचार नाही तर हे भाजपचे विचार पुढे नेत आहेत.
हे मी तर एवढी प्रत्येक वेळी एकनाथ शिंदेला ओपन चॅलेंज करतो, तू माझ्यासमोर डिबेट करायला बस. तो मुख्यमंत्री पदाचा मी नाही बोलत, मी फक्त एकनाथ शिंदेना बोलतो. तुम्ही आम्हाला शिवसेनेबद्दल विचारताय, शिवसेनेसाठी तुम्ही काय केलं आणि निष्ठावंत शिवसैनिकांनी काय केलं याचं आम्ही तुम्हाला जिवंत उदाहरण देऊ शकतो. आणि असं वातावरण निर्माण केलं आहे की त्यांना फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच त्यांना आणि शिवसेना हे नाव संपवायचं आहे, कारण ती त्यांना एक अडचण निर्माण झालेली आहे सध्या.
दहा वर्षे ज्या माणसाला आम्ही भरभरून मतं दिली श्रीरंग बारणेला, ते दहा वर्षात इकडे फिरकलेले नाहीत. दहा वर्षात त्यांनी दहा चांगली कामं केलेली नाहीत. उठले का ते जे एन पी टीला येणं, जे एन पी टीवरून रामशेठकडे येणं, पनवेलला दोन भाजपच्या आमदारांच्या बरोबर त्यांचे साठे लोटे आणि ते सगळे जनतेला पिंपरी, मावळ, चिंचवड आणि karjat, खालापूर, उरण आणि पनवेल या सगळ्या भागामध्ये सगळ्यांना माहीत झालेलं आहे. त्यामुळे जनता पेटून उठलेली आहे. आम्ही पिकवतो त्या भातावर जी एस टी आहे, आम्ही पिकवतो त्या नाचणीवर जी एस टी आहे, आम्ही पिकवतो त्या वरीवर जी एस टी आहे, आम्ही आणतो त्या खतावर जी एस टी आहे. त्यामुळे ग्रामीण भागातला सर्व माणूस महागाईच्या आणि यांच्या जाचाला कंटाळलेला, जर्जर झालेला. त्यांनी गेल्या अनेक योजना काँग्रेसच्या हडप केल्या, म्हणजे नावं बदलली योजना त्याच. आज ह्या बँकेच्या जाऊन बघा, तुमचे ठेवायचे असले पैसे तरी कापले जातात, काढायचे असले तरी पैसे काढले जातात. मग तुम्ही जनधन योजनेमध्ये लोकांना जी खाती खोलायला लावली, त्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येणार आहेत म्हणून लोकांनी नुसती खातीच उघडत राहिले, पण प्रत्यक्षात तिथं काय झालं, त्यांनी एक काम दाखवावं आम्हाला की दहा वर्षात मी हे काम केलं. माझ्या गावच्या स्मशानभूमीला सुद्धा त्यांनी पैसे कबूल केले आणि दिले नाहीत. म्हणजे हा माणूस बोलतोय खोटा आणि पुन्हा हॅट्रिक करतोय.
लोक आज पाण्यासाठी वनवन करतायत प्रत्येक ठिकाणी. आज तुम्ही बघाल रेल्वेचा भयंकर प्रश्न आहे. आज या खासदारांनी कुठल्याच प्रकारची, आज आमच्या पुण्यावरनं सोलापूरवरनं जर का कर्जतला यायचं ठरलं तर लोक लोकांना कल्याणला उतरायला जायला लागतं. दहा वर्षामध्ये फक्त त्यांनी सत्तेचा मलिदा खाण्याचं काम केलं, चार पटीने त्यांची संपत्ती वाढली, पण जनता कर्जतची विकासापासून वंचित राहिली. त्यांची आता हॅट्रिक होणार नाही. त्यांना आता लोकच ठरवतील की तुम्हाला आम्ही karjat तालुक्यातून तडीपार करणार, आता तुम्हाला घरचा रस्ता दाखवणार.
नमस्कार, karjat अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. महाविकास आघाडी म्हणजे म्हणजेच इंडिया आघाडीचा जोरदार प्रचार आता karjat मतदारसंघात देखील सुरू झालेला आहे. sanjog waghere patil maval loksabha मतदारसंघातून उतरलेली आहेत. त्यांच्याच प्रथा प्रचारार्थ आपण पाहिलं असेल तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करतायत. आपण या कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत, नक्की त्यांच्या प्रचाराचे मुद्दे कोणते आहेत आणि त्यांचा प्रचार कसा सुरू आहे, आपण या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. ताई, तुम्ही प्रचार करताय sanjog waghere patil महाविकास आघाडीचा, कसा प्रचार करताय, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार करताय?
आम आम्ही फक्त चिन्हाचं प्र प- हे घेऊन प्रचार करतोय. फक्त आम्हाला बहुमताने विजय करा म्हणून, कारण स आपली सत्ता आता आपल्याला निवडून आणायची आहे. आपल्याबरोबर भरपूर सारं म्हणजे गद्दारी झालेली आहे. सगळी महागाई वाढले, सगळे महिलांना कुठलेच काही हे नाही आहेत. गॅस सिलेंडरचे भाव वाढले, ते आपल्याला सगळे आता वाचवायचे आहेत. आपण हुकुमशाही चालवून दिली त्यांना, आता ह्याच्यापुढे आपल्याला हुकुमशाही चालवून नाही द्यायची.
दोन हजार चौदापासून ज्या पक्षाला आम्ही निवडून देत होतो आणि अक्षरशः जीवाचं रान करून आम्ही दोन वेळा त्यांना निवडून दिलं, पण त्यांनी अक्षरशः माती करून टाकली आहे. जे करायला पाहिजे त्यांनी केलंच नाही आहे. उलटं लोकशाही ही म अक्षरशः धोक्यात आलेली आहे. हुकुमशाहीचा न कळसच झालेला आहे आणि अर्थात संविधानाचं तर पायमल्लीच करायला करण्यात आलेली आहे. ते संविधान वाचवण्यासाठी आम्ही मुळात हे करतो, हा प्रचार करतो आहे. आणि sanjog waghere patil हा खरोखर खूप चांगला माणूस आहे आणि त्या माणसाच्याकडे बघितलं की खरोखर हा माणूस काहीतरी जाऊन पुढे करेल ही आम्हाला नक्कीच खात्री आहे. आणि म्हणून आम्ही लोकांना सांगतो आहे की जे काही आपल्याला आज महागाई किती वाढलेली आहे, महागाईला काय अर्थच राहिलेला नाही आहे. जे चौदा दोन हजार चौदाला सांगितलं होतं की गॅस सिलेंडरचे भाव साडेचारशे होते, त्यावेळेस व रान माजवलं होतं काँग्रेसच्या विरोधात मोदींनी, ते त्याचेच भाव आता बारा अकराशे बाराशे झालेले आहेत. भाज्यांचे भाव बघा, सगळ्याचे भाव वाढलेत, कशाचे भाव कमी नाहीच आहे. पेट्रोलचे भाव जे पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर होते तेव्हा नाचत होते लोक की एवढा भाव आहे.
पण पण मोदी सरकार तर आता विकासाच्या गोष्टी करते आणि त्यांना त्यांचं म्हणणं
ते मोदी सरकार आत्ता विकासाच्या गो गोष्टी करते, निवडणुका तोंडावर आल्यानंतर विकासाच्या गोष्टी करणार असते. आणि हे सगळी परत जे केले होते ना पंधरा लाख आम्ही तुमच्या ह्याच्यात टाकतोय, किती लाख आले विचारा, पाच लाख पाच रुपये आले का विचारा,
चारशे प्लस प्लसचा नारा आहे त्यांचा.
चारशे प्लस नाही, आता त्या तडीपारच होणार आहेत, त्यांना तडीपारच करायचं आहे आता, बाकी काही नाही. Thank you.
आणखी काही महिला कार्यकर्ते आहेत आपल्याशी, त्या बोलणार आहेत. ताई, प्रचार करताय आपण sanjog waghere patil यांचं, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाताय?
अ, प- अ, प्रिय बंधू भगिनी, जर तुम्हाला स- महागाई कमी करायची असेल तर sanjog waghere patil सरांना निवडून द्या, एवढंच सांगेन. आणि मशाल चिन्हाच्या पुढे ब हे बटन दाबून बहुमतांनी फक्त विजयी करा आम्हाला, एवढीच माझी नम्र विनंती. कारण की जर ते कराल तर अ, कदाचित ब मोदी सरकारांची सत्ता खाली जाईल आणि आम्ही म्हणजे मशाल जे आहेत बी सर भिकू वाघेरे पाटील सर ते वरती येतील आणि अ, सिलेंडरचे भाव किंवा बाकीचे जे असतील खर्च खर्चाचे जे भाव आहेत, अ, राशन वगैरे, ते त्याचे भाव कमी होतील. मी तुम्हाला एवढीच विनंती करेल का फक्त अ, आम्हाला बहुमताने निवडून द्या. आमची जी मेहनत आहे त्याला आम्हाला फक्त यश द्या, एवढंच सांगेन.
पण आता जे विद्यमान खासदार जे आहेत shrirang appa barane, ते तर त्यांना जर हे आहे की माझी तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार आहे.
हां,
नाही नाही, शक्यच होणार नाही, शक्यच नाही आहे.
शक्यच नाही. आम्ही खूप मेहनत करतोय, आम्हाला आमच्या मेहनतीवर खूप विश्वास आहे. आम्ही प्रत्येक ठिकाण ठिकाणाला न थांबता आम्ही खूप चांगला प्रचार करतो. आम्हाला एवढा आमच्या प्रचारावर आम्हाला खूप विश्वास आहे आणि आम्ही ही सत्ता निवडून आणणार एवढा आम्हाला शंभर टक्के पूर्ण विश्वास आहे आमच्यावरती.
त्यांना जीवाचं रान करून आम्ही निवडून दिले.
म्हणून आम्ही मशाल या चिन्हाला आम्ही विजयी करूनच राहणार.
आपल्यासोबत ज्येष्ठ शिवसैनिक देखील आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. बाबा, कशा प्रकारे तुम्ही प्रचार करताय?
आमचा प्रचार सर्व आता यांनी भाजपवाल्यांनी जे काय केलेले, ज्या ज्या स्कीम आणलेल्या आहेत त्या काँग्रेसच्या जुन्या स्कीम आहेत, त्याची फक्त मोदींनी बारशी करून जनतेसमोर ठेवलेली आहेत. हे आमच्या डोळ्यासमोर ज्याचे दिसते. लोकशाही बर्बाद होत चाललेली आहे, दडपशाही हुकुमशाही चालू आहे. भारताचा सत्यानाश, महाराष्ट्राचा सत्यानाश केलेला आहे. स्वतःच्या खुर्च्या आम्ही यांना ज्या निवडून दिलेले आहे, भाजपचे जे आमदार आणि जे खासदार आहेत त्यांना शिवसेनेचे भक्कम पाठिंबाने हे निवडून आलेले आहेत आणि आता सत्ता भोगतायत. गद्दारी केलेली आहे यांनी शिवसेनेची. बाळासाहेबांचे विचार हे पुढे नेतात, हे विचार नाही तर हे भाजपचे विचार पुढे नेत आहेत आणि बाळासाहेबांचे विचार मागे पडलेले आहेत, ते आम्ही पुढे नेतो आहे. महागाईच्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेला सांगतोय ओरडून, हे काय करतात ते संपूर्ण स्कीम काँग्रेसचे आहेत, हे पुढे नेत आहेत.
शिवसेनेचे दोन गट पडलेत. वर्षानुवर्ष शिवसेनेचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते आता बदललेलं आहे, म्हणजे ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेले आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे मशाले चिन्ह आलेले आहे. तुम्ही हे जे दुसरं जे चिन्ह आहे मशाल चिन्ह लोकांपर्यंत कसं पोहोचवत आहे? कारण यामध्ये भरपूर संभ्रम तयार झालेले आहे जे जुने ना जाणते नागरिक आहेत त्यांना या चिन्हाबाबत.
हो स्टॉल.
जनतेने संपूर्ण टी व्हीवर जे नार्वेकरांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्यांनी ऐकलेलं आहे. कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्य नाही आहे, तसा जनतेला पण मान्य नाही आहे. नार्वेकर ज्या वेळेला दिल्लीला गेले त्याच वेळेला आम्ही अंदाज धरला होता का आपल्याला निशाण बदलीकरण केलेलं आहे आणि शिवसेना हरलेली आहे ब उद्धव साहेबांची, बाळासाहेबांची. आणि नार्वेकरांनी निर्णय दिलेला होता तो आम्हाला अगोदरच समजला होता.
तुमचं मशाले चिन्ह लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे का?
संपूर्ण एरियामध्ये आम्ही प्रचार करतोय, प्रत्येकाला मशाल दाखवतोय, मशाल मशालीवर शिक्का मारा, मशालीचं बटन दाबा. आम्ही आमच्या स्कीमप्रमाणे बरोबर प्रचार चालू आहे. आमचे शिवसैनिक, इंदिरा काँग्रेसचे, शेका पक्षाचे, राष्ट्रवादी पवार गटाचे संपूर्ण कार्यकर्ते एकजुटीने कामं करतायत आणि नक्कीच जा पाटलांचा विजय होईल.
शंभर टक्के.
तुमचं काय म्हणणं आहे, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे?
सध्या आम्ही प्रचार अशा पद्धतीने करत आहोत की जेणेकरून लोकांना फक्त आम्ही मशाल चिन्ह हे का आज सध्या महत्त्वाचं आहे आणि त्याची गरज काळाची का आहे, कारण धनुष्यबाण हा चोरलेला आहे आणि पक्षसुद्धा चोरलेला आहे आणि ते आज आम्हाला बोलतात की आम्हाला आमची ही नकली शिवसेना आहे, तर मुळात ही ओरिजिनल शिवसेना ही आहे आणि ही निष्ठावंत शिवसैनिकापासून बनलेली आहे. त्यामुळे ते आम्हाला नकली शिवसेना बोलून जे काही आम्हाला हिनवत आहेत ते त्याच्यात आम्ही काही तथ्य मानत नाही. त्यांना आम्ही एकच बोलतो, तुम्ही तुमचा ए मी तर एवढी प्रत्येक वेळी एकनाथ शिंदेला ओपन चॅलेंज करतो, तू माझ्यासमोर डिबेट करायला बस. तो मुख्यमंत्री पदाचा मी नाही बोलत, मी फक्त एकनाथ शिंदेना बोलतो, तुम्ही आम्हाला शिवसेनेबद्दल विचारताय, शिवसेनेसाठी तुम्ही काय केलं आणि निष्ठावंत शिवसैनिकांनी काय केलं याचं आम्ही तुम्हाला जिवंत उदाहरण देऊ शकतो.
आता बारणे तुमच्या समोर उभे आहेत, sanjog waghere patil यांच्या विरोधात आहेत, तसेच वंचितची देखील एंट्री झालेली आहे. वंचितच्या देखील माधवीताई जोशी आपल्या समोर विरोधात असणार आहेत, याचा काही प्रभाव पडणार आहे का मतांवर?
सध्या लोकांना समजून कळलं आहे की आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेशिवाय या इथे पर्याय नाही आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रासाठी एकदम उत्तम असे मुख्यमंत्री लाभलेले आहेत आणि ते देशाच्या कोरोना काळात त्यांनी देशात जी कामं केली ते प्रत्येक एक नंबरवर होते, याची लोकांना जाणीव आहे. त्याच्यात भाजपाने असे वातावरण निर्माण केलं आहे की त्यांना फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच त्यांना आणि शिवसेना हे नाव संपवायचं आहे, कारण ती त्यांना एक अडचण निर्माण झालेली आहे सध्या.
शिवसेनेची निशाणी निवडणूक आयोगाने दुसऱ्या एका फुटीर गटाला दिल्यानंतर साहजिकच जो जी शिवसेना राहिली उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्यांना निशाणी घेणं गरजेचं होते आणि त्यामुळे मशाल निशाणी भेटली. मी गेली दहा बारा दिवस प्रत्येक पंचायत समितीच्या वार्ड वाईज आणि आज karjat नगरपालिकेच्या वार्डमध्ये आम्ही फिरतो आहोत. घर हाऊस टू हाऊस आपल्या पक्षाची निशाणी मशाल आहे आणि काही लोक आपल्याला संभ्रम करतील की आपली निशाणी जुनीच आहे, तर ते काय ऐकू नका. उद्धव बाळासाहेबांच्या पक्षाला मशाल निशाणी भेटलेली आहे आणि आपले उमेदवार sanjog waghere patil आहेत. त्यामुळे जवळजवळ लोकांना समजून चुकलं आहे की गा ग्रामीण भागात लोक असेच म्हणतात की आम्ही मशालीलाच मत देणार, तुम्ही आम्हाला सांगूच नका. मोदींनी महागाई केले, पंचवीस चाळीस हजाराचं सोनं सत्तर हजारावर नेलं आहे, चारशेचा गॅस बाराशेवर नेला आहे. आम्ही पिकवतो त्या भातावर जी एस टी आहे, आम्ही पिकवतो त्या नाचणीवर जी एस टी आहे, आम्ही पिकवतो त्या वरीवर जी एस टी आहे, आम्ही आणतो त्या खतावर जी एस टी आहे. त्यामुळे ग्रामीण भागातला सर्व माणूस महागाईच्या आणि यांच्या जाचाला कंटाळलेला, जर्जर झालेला. त्यामुळे त्यांनी एकच आता ठरवलं की दहा वर्षे ज्या माणसाला आम्ही भरभरून मतं दिली श्रीरंग बारणेला, ते दहा वर्षात इकडे फिरकलेले नाहीत. दहा वर्षात त्यांनी दहा चांगली कामं केलेली नाहीत. उठले का ते जे एन पी टीला येणं, जे एन पी टीवरून रामशेठकडे येणं, पनवेला दोन भाजपच्या आमदारांच्या बरोबर त्यांचे साठे लोटे आणि ते सगळे जनतेला पिंपरी मावळ चिंचवड आणि karjat, खालापूर, उरण आणि पनवेल या सगळ्या भागामध्ये सगळ्यांना माहीत झालेलं आहे. त्यामुळे जनता पेटून उठलेली आहे. त्यांचा पराभव शंभर टक्के आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तर तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात.
हां,
विरोधकांकडून नेहमी असं टीका केली जाते की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, काँग्रेसच्या सोबत गेले. हा तुम्हाला त्यांची जी टीका पटते का?
अहो त्यांचा तो धंदाच आहे, खोटं बोला आणि रेटून बोला. खो जे खोटं दहा एक खोटं दहा वेळा बोललं का ते खरं होतं. त्यांचा तो आजपर्यंत धंदा आहे. त्याचं एकच उदाहरण देतो की त्यांनी गेल्या अनेक योजना काँग्रेसच्या हडप केल्या, म्हणजे नावं बदलली, योजना त्याच. त्यातलं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सोनिया गांधी फणफणलेल्या तापाने जर्जर होत्या आणि संसदेमध्ये अन्न सुरक्षा विधेयक बिल मंजूर करण्यासाठी त्यांना हजर राहावं लागत होतं आणि त्यामुळे त्यांनी अन्न सुरक्षा विधेयक बिल मंजूर केलं. त्यावेळेला हे सगळे गैरहजर होते भाजपावाले, कारण त्यांना या देशातली रेशनिंग व्यवस्था मोडीत काढायची होती. परंतु विधेयक पास झाल्यामुळे रेशनिंग बंद झालं नाही. मग ही रेशनिंग योजना चालू राहिली तर श्रेय काँग्रेसला जाईल म्हणून फुकट धान्याच्या नावाखाली आता स्वतःची लो पाठ थोपटून घेत आहेत. पण ते धान्यसुद्धा स्वर्गीय इंदिरा गांधींनी या देशात हरित क्रांती केली. अन्नधान्याच्या बाबतीमध्ये देश स्वयंपूर्ण केला. जो सत्तर साली मिळू आणून खाल्लेला आम्ही लोक आहोत. आज त्या देशामध्ये अन्नधान्याचा महापूर आहे, जगाला धान्य पुरवतो आहे. सत्तर वर्षात आम्ही काँग्रेसने काहीच केलं नाही असं ते त्यांचे अमित शहा म्हणतात. सत्तर वर्षात आम्ही काही केलं नाही असे म्हणणाऱ्यांना भारतामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिलं भाक्रा नांगल धरण बांधले आणि आज पंजाब आणि हरियाणा जगाला बासमती तांदूळ आणि उत्तम प्रतीचा गहू पोटवतोय. म्हणजे एवढं अन्नधान्याच्या बाबतीत देश स्वयंपूर्ण केला तर काँग्रेसने नाही केला तर यांनी केला का? बरं,
तुम्ही जुने कार्यकर्ते आहात काँग्रेसचे, तुम्ही भरपूर राजकारण पाहिलं असेल. तेव्हाचं राजकारण आणि आत्ताचं राजकारणात काय तुम्हाला फरक वाटतो?
राजकारणात बरं म्हणजे कसं आहे, खोटी गोष्ट दहा वेळा जर सांगितली ती खरी होते. त्यामुळे काँग्रेसने देश बुडवला असा आभास निर्माण केला, परंतु हा देश हर एक वस्तू जी आपल्याजवळ आहे ती काँग्रेसने केलेली आहे. ह्या रेल्वेचं जाळं विणलं, बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. आज ह्या बँकेच्यात जाऊन बघा, तुमचे ठेवायचे असले पैसे तरी कापले जातात, काढायचे असले तरी पैसे काढले जातात. मग तुम्ही जनधन योजनेमध्ये लोकांना जी खाती खोलायला लावली, त्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येणार आहेत म्हणून लोकांनी नुसती खातीच उघडत राहिले, पण प्रत्यक्षात तिथं काय झालं, तिथली ती खातीही बंद झाली, शेतकरी त्या खातेदार पण बुडला. त्या अशा लोकांच्या लबाड लोकांची आता लबाडी बाहेर झालेली आहे. त्यामुळे sanjog waghere patil हे मितभाषी आहेत, जिभेवर सरस्वती आहे, डोक्यावर बर्फ आहे आणि असे नम्र माणूस आम्ही नवीन चेहऱ्याचा निवडून देणार अशी सर्व लोकांची धारणा आहे. आणि ज्यांना दहा वर्ष निवडून दिले त्यांनी काही काम केलं नाही याचे अनेक दाखले आम्ही देऊ शकतो. त्यांनी एक काम दाखवावं आम्हाला की दहा वर्षात मी हे काम केलं. माझ्या गावच्या स्मशानभूमीला सुद्धा त्यांनी पैसे कबूल केले आणि दिले नाहीत. म्हणजे हा माणूस बोलतोय खोटा आणि पुन्हा हॅट्रिक करतोय. गेल्या वेळेला त्यांनी एक असाच प्रयोग केला होता की माझ्याबरोबर अजितदादा उभे राहील तरी मीच निवडून येणार. मग आता अजितदादा पण तुझ्याबरोबर आहेत आणि अजितदादासुद्धा तू पाडण्याची ताकद होती, मग आता तू निवडून येऊन दाखव. आम्ही जे चॅलेंज स्वीकारलेले आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार sanjog waghere patil आहेत त्यांची मशाल निशाणी आणि अख्ख्या रायगडभर दोन्ही उमेदवार आमच्या मशालीवर आहेत. तिथं अनंत गीते आणि इथे sanjog waghere patil, दोन्हीच्या दोन्ही उमेदवार या रायगडच्या मातीमध्ये निवडून आल्याशिवाय राहत नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. त्याला फक्त आता मतदानाच्या तेरा तारखेला मतदारांनी व्यवस्थितपणे मतदान केलं पाहिजे, मतदानाला ते बाहेर पडले पाहिजेत, कारण उन्हाळा आहे त्यामुळं मतदान कमी होण्याची शक्यता आहे. पण तसं कोणी करणार नाही. या भागातले लोक जागृत आहेत आणि लोकांचा प्रतिसाद एकंदरीत चांगला आहे.
धन्यवाद. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष देखील, शहर अध्यक्ष देखील आपल्यासोबत आहेत. सर, प्रचार सुरू आहे, कशा प्रकारे तुम्ही काम करताय?
आज पहिल्यांदा सुरुवातीला एक तारखेपासून karjat शहरामध्ये प्रचार चालू झालेला आहे. sanjog waghere patil यांना निवडून देण्यासाठीच हा प्रचार आम्ही चालू केलेला आहे. तो अकुर्ले गावापासून हनुमान मंदिरामध्ये नारळ वाढून आम्ही हा प्रचार सुरू केला आहे. संपूर्ण दहिवली गावामध्ये आम्ही फिरणं फिरणं झालेलं आहे. आता आता पुढे हळूहळू प प संपूर्ण शहरामध्ये देखील आम्ही योग्य प्रकारे आमच्या जे आमच्या बरोबरचे पक्ष आहेत, शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, आमचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं आणि शेका पक्षाचे काही लोक आमच्या शेका पक्षाचा शेका पक्ष आमच्याबरोबर आहे आणि काँग्रेस आमच्याबरोबर आहे. आम्ही चार लोकं मिळून आणि आ इंडिया आघाडीमध्ये आप वगैरे हे देखील प पक्ष आहेतच, आप आहेत आणि बाकी सगळे इतर पक्ष समाजवादी पार्टी वगैरे या बत्तीस पक्षांचा जवळजवळ आमचा इंडिया आघाडीचा सगळे टोटल आहेत सगळे.
तर शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, तसेच राष्ट्रवादीचे देखील आपल्या दोन गट झालेले आहेत. कशा प्रकारचं तुम्ही तुम्हाला आव्हान आहे, लोकांसमोर जाताय तुम्ही, कशा प्रकारे चिन्ह जे आहे तुमचं आणि विकासाचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जाताय लोकांसमोर?
नाही, मुद्दा असा आहे की ह्या दहा वर्षामध्ये किंवा मोदी सरकार आल्यापासून आणि दहा वर्षामध्ये आमचे जे खासदार आहेत shrirang appa barane, त्यांनी काय काम केलं हे जनतेला विचारावं तुम्ही तुम्ही स्वतःहूनच जाऊन बाबा तू ह्या ह्या आमच्या खासदारांनी त्यांना पन पनवेल आणि उरणच्या पलीकडे karjat मला असं वाटतं माहिती आहे म्हणून असं मला माहीत पण नाही आहे, कारण ते काय आम्हाला दिसलेच नाहीत अजूनपर्यंत. संपूर्ण शहरामध्ये लोकांना विचारून घ्या तुम्ही. तुम्ही एक मीडियावाल्यांनी शहरामध्ये देखील प फिरलं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे, तो इथले जे खासदार होते स्थानिक खासदार ते तुम्हाला कधी दिसलेत का आणि तुम्ही त्यांना भेटलात का, की तुमची कुठली कामं त्यांच्याकडे घेऊन घेऊन गेला आणि तुम्ही त्यांनी केलं असं काय त्यांनी केलं आहे का, त्यांना विचारून घ्या एकदा. असे कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही आहे आणि त्यामुळे योग्य माणूस हा sanjog waghere patil जे आहेत ते मावळामध्ये चांगल्या प्रकारे काम करतायत, नगराध्यक्ष देखील होते ते आणि त्यांचा परिचय परिचय देखील भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचं काम पण आहे, बोलण्यासारखं आहे आणि ते योग्य व्यक्ती आहे, चांगला माणूस आहे आणि तोच आप आम्हाला सर्वांना न्याय देऊ शकतो हे आमच्या गरजवासी धारणा आहे. त्यामुळे त्यांना निवडून द्यावं ही अशी आम्ही अपेक्षा करतो. आमच्या पक्षाकडनं देखील अपेक्षा करतो, सगळ्यांकडून अपेक्षा करतो.
धन्यवाद. शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तुम्ही प्रचार करताय, कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाताय?
आज कर्जतच्या आकुर्ले गावातून ग्रामदैवतेपासून या प्रचाराला सुरुवात झाली. प्रचंड नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. तर गेली अनेक वर्षापासून, गेली दहा वर्ष आप्पा बारणे हे सत्तेत होते, परंतु या कर्जतच्या जनतेला कुठल्याही विकासाचा दृष्टिकोन दाखवला नाही. कर्जतची जनता वाट बघते तेरा तारखेची. येणाऱ्या तेरा तारखेला मशाल या चिन्हावरती sanjog waghere patil जे दोन वेळा महापौर झालेले आहेत, अतिशय चांगली व्यक्ती, लोकांना karjat तालुक्यातल्या कुठल्याच प्रकारचा विकास दिसलेला नाही, त्याच्यामुळे लोकां नागरिकांमध्ये प्रचंड चीड आहे. आज दहिवली या ठिकाणी आपण प्रचार करत असताना अनेक नागरिक संतप्त आहेत. आज इथं पान जलजीवन मिशन अंतर्गत केंद्र सरकारच्या अनेक कामं व्हायला पाहिजे होती, परंतु या खासदारांनी कुठल्याही प्रकारची फक्त टाक्या लावलेल्या आहेत, लोकांना टँकर पुरवतात. मग जर तुम्ही विकास केलेला आहे मग इथं टँकर का पुरवताय, हा सामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. लोक आज पाण्यासाठी वनवन करतायत. प्रत्येक ठिकाणी आज तुम्ही बघाल रेल्वेचा भयंकर प्रश्न आहे. आज या खासदारांनी कुठल्याच प्रकारची, आज आमच्या पुण्यावरनं सोलापूरवरनं जर का कर्जतला यायचं ठरलं तर लोक लोकांना कल्याणला उतरायला जायला लागतं. karjat टू मुंबईला जायचं म्हटलं तर एकही रेल्वे बदलापूरला आज उतरण्याची ताकद नाही. आज मा माता बहिणी बदलापूरला कामानिमित्त जरी गेली तरी तिला उतरताना एवढा त्रास होतो की बदलापूरची जनता उतरून देत नाही. त्याच्यासाठी कधी गा वाढीव गाड्या रेल्वेच्या यासाठी सुद्धा आप्पा बारणेंनी कुठल्याच प्रकारचं नियोजन केलं नाही. सबसेल फेल गेले दहा वर्षामध्ये, फक्त त्यांनी सत्तेचा मलिदा खाण्याचं काम केले. चार पटीने त्यांची संपत्ती वाढली, पण जनता कर्जतची विकासापासून वंचित राहिली. येणाऱ्या तेरा तारखेला कर्जतची जनता त्यांना चांगला धडा शिकवेल. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून sanjog waghere patil हे प्रचंड मताने, लाखोच्या मताने विजयी होतील अशीच आशा बाळगतो.
पण आता जे तुम्ही मुद्दे मांडलेत जे त्यांनी केलेले नाहीत तेच मुद्दे घेऊन आता ते प्रचार करतायत की जो राहिलेला विकास आहे तो मला करायचा आहे, त्यासाठी पुन्हा निवडून द्या. मग जनतेने कोणावर विश्वास ठेवायचा? sanjog waghere patil यांना नव्याने निवडून द्यायचं की shrirang appa barane यांची हॅट्रिक करून द्यायची?
त्यांची आता हॅट्रिक होणार नाही. त्यांना आता लोकच ठरवतील की तुम्हाला आम्ही karjat तालुक्यातून तडीपार करणार, आता तुम्हाला घरचा रस्ता दाखवणार. कारण गेली दहा वर्ष जर तुम्ही आमचा विकास करू शकला नाही, आमच्या पाण्याचे मुद्दे, आमच्या रेल्वेचे मुद्दे, तरुणांच्या रोजगाराचे मुद्दे, आज तरुण आमचा वाशी, मुंबई, भिवंडी या ठिकाणी जातो. जर छोटे छोटे उद्योगधंदे आणले असते, महिला बचत गटांना प्राधान्य मिळालं असतं, परंतु या खासदारांनी दहा वर्षामध्ये स्वतःचा विकास केला, जनतेला वंचित ठेवलं. येणाऱ्या काळामध्ये जनताच त्यांना धडा शिकवल आणि आपली जागा कुठं आहे ती तेरा तारखेला नक्कीच दाखवेल.
खूप खूप धन्यवाद.